बाबा राम राम.
राम राम.
काय नाव?
बादशाह मुंडे.
काय निवडणुकीची जोरात चालू आहे?
निवडणुकीचं काय तुतारीत चालू.
बर, आता तर तुमच्या इथं सभा आहे मोठी.
मग आता सभा करायला बंद नाही, समजायला स्वातंत्र्य आहे, सभेला काय जाऊ.
काय लोकांचा कसा आहे प्रतिसाद?
लोकांचा चांगला प्रतिसाद आहे तुतारीला.
सभेलाच गर्दी जाम.
गर्दी कसं आहे, लोकाला बघायला गावतो ना, इकडचे तिकडचे माणसं आले, लोकाला बंद नाही बघायला, नग म्हणा येतं का आपल्याला कोणाला तरी.
त्यांच्याकडनं ज्या पद्धतीची टीका होती त्याकडे कसं बघताय नागरिक म्हणून?
अहो टीका ही निवडणुकीत चालणारच, टीका नाही केली तर मग निवडणूक कशी?
बर, मग कौल कोणाकडे पण नागरिकांचा?
कौल कौल तुतारीकडं समजा.
कशामुळं तुतारी?
तुतारीला पहिलं म्हणजे कसं पहिल्यापासून कामं केलेली आहे ती, कामं झालेली आहे ती, भेटणारासारखा जनसंपर्क आहे.
बर, कोणाचा?
हे मोहिते पाटलांचा, जानकर साहेब, हो जानकर साहेबांचा बी, दोघांचा बी ना.
तर जानकर साहेब बी त्यांच्याबरोबर आहे, त्याचा परिणाम.
आता ही परिणाम आता 9 तारखेलाच परिणाम दिसणार माणसाचा.
बर, काय सांगचाल ना, काय नाव?
विलास आदरट बाशिबाय म्हणतोय तसं सगळं वातावरण आहे.
कसं तुम्ही सांगा की
तुतारीचंच आहे सगळीकडे वातावरण.
कशामुळे तुतारी?
नाही, आता विजयदादांनी ह्यांनी काम केलेलं आहे ना.
काय काय झाले प्रामुख्यानं, काय सांगता येईल काम?
आता त्यांनी आता 40-45 वर्ष काम केले ना, आता काय सांगू.
नाही तरी बी तुम्हाला आठवणार.
1500-1600 किलोमीटरचं पहिलं त्यांनी रस्तं केले होते.
टँक झालाय.
बर,
टँक झाला आहे म्हणजे तालुक्यात अख्ख्या.
ह्या गावाला जन्मजन्मी सरायना असं इरिगेशन टँक
पण त्यांनी काही विरोधक म्हणून कधी ना कोणाचं काम अडवलं नाही. विरोधक असला तरी त्याचं काम केलं.
आता त्यांच्याच कुठनं आहे ते अर्जुन तुमच्या गटातनं?
नाही नाही, ते आम्ही चेहरा मोठ्या विजयदादांचा बघतो.
बर,
हां, चेहरा मोठ्या दादा.
एकेकाळी दादाने बी ह्या गटाचं नेतृत्व केलं असं म्हणतात.
हो हो, अहो दादांनी टँक मोठा बांधला, फोंडशिरस टँक.
बर
त्याच्यामुळं बरीचशी शेती आली पाण्याखाली. 7-8 बंधारं दिले आहे.
बर,
मोहिते पाटलांचं उपकार आहेत, त्याच्यामुळं कधीच माणसं विसरणार नाही ती मोहिते पाटलांना. त्याच्यामुळं अर्जुनदादा ही एक नंबरनं येणार आहेत निवडून.
ते टँक कसला बांधलाय त्याची जरा सविस्तर माहिती सांगा की.
इरिगेशन टँक आहे
इरिगेशन टँक
किती किती पाणी साचतं त्याचा, किती इरिगेशन
आता
साधारण बघा एक 10,000 हेक्टर दिसतंय बघा त्याच्यावर.
होतं त्याच्यात?
इरिगेशन टँक आहे इथं वर, हेक्टर दिसतंय असं सगळं.
10,000. बर,
अख्खं निम म्हणजे 50% फोंडशिरस त्या बाजूने पाण्याखाली आले म्हणजे.
कोण ते हा
कधी किती साली बांधलाय अंदाजे?
तरी बी त्याला 20-25 वर्ष, 72ला चालू होतं काम, पण पूर्ण उशिरा झालं 5-10.
बर, विजयदानाच्या काळात झालंय.
विजयदादानीच केलेलं त्यांच्याच काळात.
आणि नंतर पुन्हा ते हे बी वाढवलं ना, पुन्हा 3 मीटरनं काय म्हणू आपण सांडवा, त्याच्यामुळं आणखी पाणी वाढायला लागलं.
बर,
कमी साठत होतं, सांडवा 3 मीटरनं उंची घेतल्यामुळं आणखी पाणी साठा वाढला.
त्याला कॅनाला जी कॅनाला असा नदीकडे जातोय पाक.
हम्म हम्म
आणि त्याच्यामुळं विहिरीला ह्याला पाणी आहे.
त्याच्या नाही नाही, त्या सांडव्याला जी म्हणजे इरिगेशन टँकला जी कॅनाल आहे ती असा वरनं तुम्हाला सांगतो बाग नदीपर्यंत जातोय, नीरा नदीपर्यंत.
हम्म हम्म बर बर, बंधाऱ्याचा कसा फायदा झाला इथल्या शेतकऱ्यांना?
त्यांनी बंधारे दादाच्या मदनदादाच्या माध्यमातून हे वड्यावर बंधारे बांधले.
बर.
33 केवीचं सबस्टेशन दादाच्या कारकिर्दीत झालं, ग्रामीण रुग्णालय झालं.
बर.
त्यामुळे मोहिते पाटलाच्या मागं एकनिष्ठ तुतारी एकच.
प्राथमिक गरजा लोकांच्या बऱ्यापैकी आता
बऱ्यापैकी भागवल्यात आणि जनसंपर्क बी चांगला आहे. कोणाची काय अडचण असली तरी वेळोवेळी सहकार्य करतो.
आता अर्जुन दादा आहेत.
अर्जुन दादाचं बी त्यांच्या पावलावर पाऊल आहेच, म्हणजे त्यांचाच वारसा.
बर. कसं बघताय उमेदवार म्हणून कसं बघताय तुम्ही आता तुमचं?
दादा मोठे दादाकडे बघूनच सगळ्या गोष्टी आम्ही आतापर्यंत, म्हणजे दादा जिकडे पक्ष आमचा दादाच आहे, म्हणजे ते दादा सांगतो.
बर. दादा सांगतील ते. काय म्हणताय युवक म्हणून तुम्हाला अर्जुन दादाबद्दल काय वाटतंय?
अर्जुनदादांचं कॅरेक्टर म्हणजे एकदम क्लीन आणि नीट आहे आणि त्यांचा संपर्क चांगला आहे.
बर.
युवकांबरोबर चांगल्या प्रकारे त्यांचा कॉन्टॅक्ट आहे. सामान्य लोकांना कनेक्ट आहेत.
पंचायत समितीचे ते उपसभापती होते, आता जिल्हा परिषद लढवत आहेत. काय वाटतं त्यांच्या संपर्कात वारंवार आले असतील निवडणुकीच्या निमित्तानं?
तर दादांचा स्वभाव असा आहे की एकदम मनमिळाऊ आहे, लोकांबरोबर हसून खेळून लोकांच्या सुखदुःखात प्रत्येक कार्यक्रमात प्रत्येक ठिकाणी हजर असते.
आता तुमच्या गावात विरोधी पक्षाची सभा होते, पालकमंत्री येत आहेत, काय परिणाम होईल का?
तर पालकमंत्री नाहीत ते. आता ते काय झालंय, पालकमंत्री म्हणायचं का नाही ही मोठा प्रश्न आहे.
बर.
कारण ते असं म्हणतात की सवतीच्या आईपेक्षा वाईट वागणूक त्यांची आहे. पालक म्हणजे सांभाळणारा असतो आणि ह्यांना पालक कसं म्हणायचं?
बर. काय केलंय असं तुम्हाला तसं वाटतंय?
ह्यांनी आता काय आहे, जे रणजितदादांनी वगैरे कामं मंजूर करून आणलेली निधी थांबवला आहे, विकास कामं थांबवली, हे आमदाराचा खासदाराचा निधी नाही थांबवला यांनी.
बर.
हे सामान्य लोकांचे कामं थांबवले, सामान्य लोकांच्या जे होणाऱ्या अडचणी, आता रस्ते वगैरे थांबवले म्हणजे सामान्य लोकांच्या अडचणी होणार आहेत ना.
अगदी बरोबर.
हा, आमदार खासदार काय रोज त्या रस्त्यावरनं जाणार नाहीत किंवा आमदाराचा खासदाराचा काय जे काय असेल त्यांचं ते चालूच आहे. पण अडचणी कोणाची आहेत? सामान्य नागरिकांच्या अडचणी आहेत ना त्याच्यात.
बर.
मग ही अडचण नक्की त्रास कोणाला आहे?
सर्वसामान्य.
लोकांना आहेत ना.
मग आता ह्याला उत्तर कसं देणार?
उत्तर आता तुतारीला मतदान करून.
बाबा, बरोबर आहे का ह्यांचं म्हणणं?
अगदी रास्ता आहे.
काय वाटतंय?
काय नाही, तुतारीच येणार.
बर.
हो, 100% तुतारी येणार. गेले 40-50 वर्ष म्हणण्यापेक्षा साहेबांच्या काळापासून हा परिसर सगळा साहेबांनी सुजलाम सुफलाम केला. 44 फाटा काढला साहेबांनी, पंचायत शंकरराव मोहिते पाटलांनी 1974 साली तो फाटा काढला.
कुठल्या साहेबांनी? अच्छा, हां. बर.
त्या फाट्यावर पूर्णपणे 12-13 गावं आहेत.
हम्म, हम्म,
ती जिरायत गावं होती, ती बागायत केली.
हम्म.
त्याच्यानंतर विजयदादांनी टँक बांधला. टँकमुळं आमचं गाव पश्चिम बाजू जी आहे पूर्ण 100% बागायत झाली आणि त्यामुळं आमच्या पश्चिम भागात काय विकास म्हणायचा म्हणजे सांगायलाच राहिला नाही, पाहिजे तेवढा विकास.
बर. बरोबर. बरोबर.
पाणी आहे, पाणी सगळे व्यवस्था केले ते आहे.
हम्म, हम्म.
पुन्हा 1.5 मीटरची उंची वाढवली मागले 15 वर्षात.
हम्म, हम्म.
आम्ही सदस्य असताना मागणी केल्या, 1.5 मीटरची उंची वाढवली. त्या 1.5 मीटरची अशी स्थिती झाली, पहिला जो टँक बांधलेला होता ती साधारण 9 इंच खाली गेला तर एक महिना फाटा चालायचा.
हम्म. हम्म, हम्म. हम्म. बर.
मग आता त्याच्यानंतर ही 1.5 मीटर वाढली.
अरे वा.
मग त्यामुळं पूर्णपणे 24 तास फाटा चालवला 6 महिनं तरी पाणी कमी होत नाही.
हां. हम्म. बर, पाण्याची अडचण तर मिटली सगळी.
100% अडचण मिटली आहे पाण्याची. आणि रस्तं तर दादाने ते बांधकाम मंत्री असताना रस्ते केले ते, लाईटी केले ते, म्हणजे विकास सांगायचं तर नक्की काय, जी काय अडचण होती ती पूर्णपणे निवारण केलेली आहे दादानी.
मागच्या 5 वर्षात माझ्या आमदारांकडनं काय झाली का कामं?
अरे नाही नाही नाही, हे काय काय दादानीच कामं केले.
ना ना, हे तर काय पहिलं इथं सगळं चिल्लरच होतं. इथं रस्ता नव्हता हो आमच्या गावाला. ह्या 5 वर्षात त्यांनी रस्ता केलाय. इथं रस्ता होता होय तेव्हा.
बर.
सगळं केलं ह्यांनीच येऊन केलं डायरेक्ट 5 वर्षात.
नाही, तुम्ही उपरोधात्मक म्हणताय काय मग?
आता काय म्हणावं लागेल? नाही नाही, सगळ्यांनीच केलं ना असंच म्हणावं लागेल.
काय तुम्हाला काय वाटतंय?
नाही नाही, कामं दादानी केली, नावंही सांगत बसते ती. सगळ्यात वाईट परिस्थिती आहे.
श्रेय हे लाटत
हां, स्त्रिया लाटत बसते ती. ही ह्यांनी कायच नाही केलेलं, तसं वास्तविक कायच नाही केलेलं.
ह्यांनी काहीच केलं नाही म्हणा. बर.
ह्यांचं काय आहे शेवटी? मग एखाद्या कोपऱ्यात कुठंतरी 10-20 मीटर काम केलं म्हणजे काय काम झालं काय ते?
वाईट वक्त बोलणं,
हो,
आता छाती बडवून सांगते की मी एवढी कामं केली तेवढी केली.
हा खोटं बोलायला काय एक नंबरची आहे ती.
हम्म.
खोटं बोलून मिळवते ते आपलं सगळं.
वाईट वक्त बोलणं तर काम आहे.
बाबा काय वाटतंय, माझे आमदार खोटं बोलतात काय?
खोटं कसं आहे माहिती आहे का, ह्यांचं खोटं बोलणं वेगळं, ह्यांचा दांभिकपणा गर्विष्ठपणा बोलणं जास्त आहे.
हम्म. बर बर.
त्याच्यामुळे लोक असे काढले काय काय आहे त्याचं काय व्यवस्थित
नाराज व्हायला. काय काय डांबरीचपणा वाटला तुम्हाला?
आता आहे बघते मीडियात बघते ती लोक, आपण सांगायचं काय अर्थ आहे.
बर.
मीडियात जी बघते बघते मीडियात आहे ना, मीडियात चालूच आहे बघायचं.
लोकांना आवडत नाही का ते?
नाही नाही आवडत नाही हे त्यांचं बोलणं वागणं लोकांना आवडत नाही.
मग त्याच्यामुळेच मागच्या 3 निवडणुकात पराभव झालाय त्यांचा.
मग कुठला आहे हे दांभिकपणा, गर्विष्ठपणा. बोलताना कसं सायमानं बोलायचं. आता ही बघा मोहिते पाटलाचं बोलणं बघा, अर्जुन दादा बघा, धैर्यशीलचं बघा, हे बघा, ह्यांचं बोलणं कसं आहे, ह्यांचं बोलणं कसं आहे.
हम्म.
त्यांना थोडासा सत्याचं ओव्हरलोड झालं आहे असं आहे, दुसरं काय नाही.
बर. आता तुमचे उमेदवार अर्जुन दादा आहेत, काय वाटतं त्यांच्याबद्दल, काय भावना आहे त्या?
हो, आता त्यांच्याबद्दल बोलायची गरजच नाही ना.
बर.
जसं मदन दादा वागत होतं तसं अर्जुन दादा वागणारा आहे.
हां, लय भारी माणूस, लय भारी माणूस, भारी माणूस आहे ते, चांगला आहे.
मदन दादा सारखं राहणीमान वागणं, सगळं सर्वसामान्याबरोबर बोलणं वागणं असते ना, पाहिजे ती कामं करणं, कुठं असेल तिथं बोलेल तिथं उभं राहणं असं राहते ना मग अर्जुन दादाचं पण.
हम्म. बर.
हो.
काय सांगचाल भाई, आता तुम्हाला काय वाटतंय एकंदरीत जिल्हा परिषद गट फोंडशिरस?
फोंडशिरस जिल्हा परिषद गट मोहिते पाटलाचे दोन्ही तिन्ही बी सीटं लागणार, म्हणजे पंचायत समितीचं गण 2 आणि जेडपीचं ती तर स्वतःच आहे तो.
कोण आहे पंचायत समितीचे उमेदवार, कोण आहे ते?
पंचायत समितीचे उमेदवार सोनाली राजेंद्र पाटील आणि प्रवीण वाघमोडे वकील साहेब आहेत बांबर्डीला.
आणि जिल्हा परिषद
जिल्हा परिषदला अर्जुनसिंह मोहिते पाटील आहेत.
कसं आहे एकंदरीत वातावरण आहे तुमच्या गटातलं?
वातावरण चांगलं आहे, वातावरणाचा नाही काय विषय.
हम्म, हम्म.
आणि सगळ्याच बाजूनं म्हणजे लोकांनी बी सगळं अनुभवलं आहे. बऱ्याच वक्तव्यातनं एक बऱ्या म्हणजे आमदार माजी आमदार राम सातपुते त्यांनी बी सांगितलं की ह्या तालुक्याला एक रुपया निधी देणार नाही मी, म्हणजे मिळून देणार नाही. मग सर्वसामान्य माणसाला म्हणजे ते एक गोष्ट अशी खटाकली की बाबा तुम्ही निधी देणार नाही म्हणल्यावर मग तुमचं वर सरकार असून तुम्हाला मतं कशासाठी द्यायची? तुम्ही लोकांचं पैसे अडवणार. जाहीर सभेत सांगितलं छातीवर हात ठेवून की आम्ही एक रुपया तुम्हाला माळशिरस तालुक्याला निधी देणार नाही, मग मतं तुम्हाला कशा द्यायची सर्वसामान्य माणसाला?
लोक नाराज आहेत काय त्यांच्या
नाराज म्हणजे आज माणसाला काय लागते, रस्ता आहे, पाणी आहे, वीज आहे. आज ह्या गोष्टी तुमच्याकडं जर बाबा एखादं आमदार फंडातलं काम आलं आहे मंजूर होऊन त्याला आडफाटा घालायचा, खासदाराच्या एखाद्या कामाला आडफाटा घालायचा. आज कित्येक रस्ता आहे असं त्यांनी थांबवून ठेवले ते. आणि त्यांनी स्वतः बी काय कामं आणून दिलेली होती त्या बी कामाला आज बी तसंच पडलं ते निमार्द झाल्या, ते निमार्द तर मोकळं खांदून ठेवल्या ते, त्याला परत दुसऱ्यांदा काय विषयच नाही.
आता पालकमंत्री तुमच्या गावात आहेत, एका सभेत सांगितले 21 कोटी रुपये निधी देतो तुम्हाला, मत आमच्या पक्षाला मत द्या.
आणि ते कोटीचं काय विषय, 21 कोटी काय ते 250 200 400 कोटीशिवाय बोलतच नाही ते.
तुम्हाला बी असं आश्वासन
दबका आहे म्हणजे ते पुढच्या माणसाला गणित बी त्यांचं कळत नाही की बाबा हे ह्यातनं किती येणार आहे तर किंवा हे म्हणजे मग ह्या ज्या बोलाथापा देऊन किती दिवस माणसाला लय दिवसाचं नाही, माणसाला लगे कळतं बाबा ह्या माणसानं किती बारी आपल्याला या कोटीतनं भाषा केली. आणि एखादी जर तुम्हाला बाजू जर थोडी खटाकली तर तुम्ही त्या जाहीर सभेत सांगताय ह्या तालुक्याला एक बी रुपया देणार नाही, म्हणजे कोटी तुमचं कुठं जाणार आहे तर तुमचं तुमचं मग बाकीचं तुम्ही कुठं मतदारसंघ आहे तर तिकडेच निधी वापरणार ना, तुम्ही आम्हाला काय देणार आहे? म्हणजे ह्या विषय हे फक्त फसवा फसवी एकमेकाबद्दल असं बिनाकामाचं द्वेष निर्माण करायचा, भांडण कसं लागल, एखाद्याला कसं बाबा उचलून त्याच्यावर घालायचं, कोणाचं काय एखादा प्रश्न आडवा टाकायचा, त्यातनं चीड कशी निर्माण होईल, त्या गावात कसं तुंबाळ पेटल, ही खोड त्यांच्यात जबरदस्त आहे.
तुम्हाला काय वाटतं, पालकमंत्र्याची आश्वासनं जी असते ते काय नुसती बोलायचीच असते ते का?
नाही नाही, चुकीचं आहे. मोहिते पाटील.